नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळबे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, रोजच्याप्रमाणे आपल्या डिजिटल रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत. तर मी आता फेसबुक पेजवरती आपल्याला पोस्ट कशी टाकायची आणि कंटेंट कसं टाकायचं, कसे अट्रॅक्टिव्ह पाहिजे आणि आपण काय केल्याच्या नंतर काय होईल आणि आपल्याला कसा फायदा होईल, तर त्याच गोष्टी मी आज तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिकवणार आहे. तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ पहा, बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू.
स्क्रीन ओपन करायची. स्क्रीन ओपन केल्याच्या नंतर आपण आपले फेसबुक ओपन करायचं आहे. तर फेसबुक ओपन केल्याच्या नंतर जे आपलं पेज असतं ना, तर पेजला यायचं आहे. आता पेजला आल्याच्या नंतर आपण काय करायचं, स्क्रीन हळूहळू वरती करायची अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ओपन केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की मी ऑलरेडी एवढ्या सगळ्या पोस्ट टाकलेल्या आहे. तर ह्या सगळ्या पोस्ट आपल्या डिजिटल रिलेटेड आहेत. तर तुम्हाला याच्या अगोदर मी खूप सारे व्हिडिओमध्ये तुम्हाला पेजेस कसे बनवायचे, मार्केटिंग कशी करायची, या ऑनलाईन कसं जायचं, डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला कसं स्वतःचा फायदा करून घ्यायचा, अशा एक ना अनेक गोष्टी मी तुम्हाला आपल्या डिजिटलच्या माध्यमातून शिकवलेल्या आहेत. आणि खूप साऱ्या जणांना असे असा प्रॉब्लेम येतो की त्यांना स्वतःची पोस्ट आणि कंटेंट तेच बनवायला येत नाही आहे. तर आता काय करायचं बघा, मी पेजवरती गेल्याच्या नंतर स्क्रीन अशा प्रकारे वरती केली. तर आता हे फिल्टर नावाचं जे ऑप्शन आहे ना, तुम्हाला दिसत असेल व्हॉट्स ऑन your mind. जर सपोज तुम्हाला हे नाही समजलं ना तर काहीच हरकत नाही. बघा इकडे पेजच्या या अकाउंटला आल्याच्या नंतर इकडे समोरच दिसते व्हॉट्स ऑन your माइंडवरती आपण क्लिक करायचं. अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होते. ही ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं बघा, टॅग लाईव्ह चेक बॅकग्राऊंड जे काही फिलिंग वगैरे, camera, gifts, get message, poll, music, get call. तर आपल्याला याच्याशी काही नाही करायचं. सगळ्यात प्रथम आपण काय करायचं, फोटो अँड व्हिडिओवरती आपण क्लिक करायचं. फोटो अँड व्हिडिओवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपला जो काही बिझनेसचा फोटो आहे तो घ्यायचा. आता मी गॅलरीमधून हा फोटो घेते, मॅनेजवरती जाऊन इकडे मी अलाव करते. अलाव केल्याच्या नंतर इकडे माझा फोटो येईल. आता इकडे काय करायचं की इकडे कंटेंट टाकायचा. जो काही तुमचा बिझनेस असेल, best offer, online digital marketing course in India, in Maharashtra. तसंच की जर सपोज तुम्हाला जर आपल्याकडे कोर्स जॉईनिंग करायचं असेल किंवा डिजिटल मार्केटिंग करायचं असेल तर नंबर वन क्वालिटीचा बेस्ट कोर्स आपल्याकडे दिला जातो किंवा मार्केटिंगही केलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा कंटेंट टाकू शकता. आता मी जे माझा कंटेंट टाकलेला आहे ते तुम्हाला मी सांगते. बघा, आपले उत्पादन, सेवा, व्यावसायिक ग्राहकापर्यंत पोहो पोहोचण्याचा सोशल मीडियाचा एकमात्र उत्तम मार्ग आहे आणि आपलं प्रोडक्ट, सर्व्हिस किंवा बिझनेस मार्केटिंग तितकेच प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचणे महत्त्वाचे असते. चला तर मग आपल्या व्यवसायाचं मार्केटिंग आत्ताच बुकिंग करा. आणि बघा, हे सगळं मी जे जे शिकवते ना ते ते कंटेंट मी इकडे टाकलेलं आहे. प्लस जे काही हॅशटॅग करून फेसबुक आहे, हॅशटॅग मार्केटिंग आहे, हॅशटॅग बिझनेस ऑनर आहे, गुगल मॅप आहे, इंस्टाग्राम रील्स आहे, फेसबुक आहे. तर अशा प्रकारे आपली स्क्रीन दिसते. आता तुम्ही बघू शकता की हे जे आहे ही आपली पोस्ट आहे आणि हे जे आहे आपला कंटेंट आहे. याच्यावरती मी नेक्स्ट करते. नेक्स्ट करून ते आपल्याकडे नॉट नाव करून बरोबर इकडे पोस्ट करायचं, ठीक आहे. तर ही झाली आपली पोस्ट. तर अशा प्रकारे आपण एक ना अनेक पोस्ट आपण सोशल मीडियावरती टाकण्यासाठी करू शकतो. तर आता काय करायचं, जो आपला लोगो आहे आपल्या पेजचा, या लोगोवरती आपण क्लिक करायचं आणि क्लिक करून जे काही आपलं बघा आता अशा प्रकारे इकडे आपल्याला लाईक्स दिसतात, ते फॉलोअर्स दिसतात. ते जे आपण पोस्ट टाकले ना तर त्या पोस्टला इकडे लाईक दिसतात, इकडे फॉलोअर्स दिसतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण स्क्रीन हळूहळू हळूहळू स्क्रॉल करायची, वरती घेऊन जायचं. आणि आत्ताच तुम्ही बघा की आपले उत्पादन सेवेची जी आता जी काय आपली पोस्ट आहे ती अजून अपलोड झालेली नाही आहे. तर आता आपली पोस्ट अजून अपलोड होते, पेंडिंगमध्ये आहे. तर अशाच प्रकारे आपल्या ज्या पोस्ट आहे ना त्या पोस्ट आपल्या अपलोड होतात आणि अशा प्रकारे त्या इकडे दिसतात. तर मग आपल्याला याच्या माध्यमातून काय होतं, आपण जे ॲडव्हर्टाईज आहे ना बूस्ट कधीच नाही करायची, प्रमोट नावाचं ऑप्शन असतं, ती वेगळी पद्धत असते. ती जर तुम्हाला पेड प्रमोशन घ्यायचं असेल, पेड जर करायची असेल, शिकायची असेल तर आपल्याकडे खूप सारे कोर्स आहे डिजिटल मार्केटिंगचे, जे की आपण मराठीमध्ये हिंदीमध्ये आपण शिकवतो, ऑल इंडिया ऑल महाराष्ट्र. जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल आणि डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा बिझनेस घेऊन जायचा असेल तर तुम्ही नक्कीच सोशल मीडियावरती मार्केटिंग करा. मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच तुम्हाला माझ्याकडून सपोर्ट मिळेल. मग तुमचा बिझनेस कोणताही असो, त्या बिझनेससाठी नक्कीच आपल्याकडून तुम्हाला शिकवण्यात येईल आणि अतिशय कमी खर्चामध्ये आणि जास्तीत जास्त फायदा कसा होईल, पोस्ट कशा टाकल्या जातील आणि प्लस त्याच्यावरती एक पोस्ट पण आपल्याकडून फ्री आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर online digital marketing course joining करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.